गेल्या अनेक दिवसांपासून रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवाराची चाचपणी सुरू होती, मात्र निश्चित नाव होत नव्हते. आज सकाळी मलकापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांचे नाव निश्चित झालंय. कामाचा दांडगा अनुभव असलेले आणि थेट जनतेपर्यंत पोहोचलेले, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे असे मलकापूरचे नगरीचे माजी नगराध्यक्ष जनसामान्यात त्यांची ओळख आहे. रावेर लोकसभा मतदारसंघ हा जवळपास सहा विधानसभा क्षेत्राचा आहे. यामध्ये प्रामुख्याने दोन जिल्ह्यांचा समावेश आहे. जळगाव आणि बुलढाणा. जळगाव जिल्ह्यातील रावेर, भुसावळ, वरणगाव आणि सावदा आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर अशा मतदारसंघाचा समावेश आहे. मलकापूर आणि नांदुरा मतदारसंघामध्ये हरीश रावळ यांची चांगली पकड आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जिकडे तिकडे मोदी लाट असताना आणि एमआयएमचे तगडे आव्हान समोर असताना सुद्धा मोठ्या फरकाने ते जनतेतून निवडून आले होते. तर लोकसभेसाठी पहिल्यांदाच विदर्भाचे प्रवेशद्वार असलेले मलकापूरला उमेदवारी मिळाली. रावळ यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालंय. रावळ यांचं नाव समोर करण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा बुलढाणा जिल्हा सरचिटणीस संतोष रायपुरे यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी काही दिवसाअगोदरच शरद पवार यांची मुंबई येथे भेट घेतली होती. त्यातच त्यांनी हरीश रावळ यांचं नाव समोर केलं होतं, अशी चर्चा सुरू आहे. Jan Jagar Marathi साठी रवींद्र गवाळे, मलकापूर.